नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अलकाताई दरेकर अनभोले यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. अलकाताईंनी तळमळीने ज्ञानदानाचे कार्य सफल केले. अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे यांचे गौरवोद्गार. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे यांच्या प्रेरणेने चतुरस्र व्यक्तिमत्व स्वर्गीय प्राध्यापक तुकाराम दरेकर नाना यांच्या संस्काराने, माजी मंत्री आमदार बबनदादा पाचपुते यांच्या विशेष सहकार्याने आणि अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे यांच्या समर्थ मार्गदर्शनाने सफल कर्तृत्व अलकाताई दरेकर अनुभोले यांचा सेवापूर्ती सोहळा श्रीगोंदा येथे उत्साहात संपन्न झाला. वयाच्या 23व्या वर्षी ज्ञानदानाचा कार्यारंभ करताना अलकाताईंनी परिवार आणि ज्ञानदानाचा समन्वय साधताना खंबीरपणे 35 वर्षे सेवा केली. त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचा वेध घेत शासनाने आदर्श शिक्षिका पुरस्काराने गौरवले. त्यांच्या सफल कार्याचे कौतुक करत नगराध्यक्षा शुभांगीताई पोटे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
करोनावर मात करून थोडेच दिवस त्यांनी आराम केला आणि पुन्हा शाळा सुरू केली. खरं तर त्यांची तब्येत पण एवढी बारीक झाली होती, त्या ओळखत पण नव्हत्या आणि त्यांचं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे जावं अशी मी मोहम्मद बाबा चरणी प्रार्थना करते, थांबते. धन्यवाद.
या दरेकर परिवाराचा सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक ऋणानुबंध कसा असावा याचा प्रत्यय येथील भरगच्च उपस्थितीमध्ये दिसून आला असून प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, संस्थांचे आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. सर्वांप्रती आदराची आणि स्नेहाची भावना व्यक्त करताना अलकाताईंनी संघर्षपटाची भूमिका विशद करून उपस्थिताचे आभार मानले.
आजच्या या माझ्या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्रदादा नागवडे साहेब, अध्यक्ष श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था आणि सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व माझे नातेवाईक, माझे सहकारी शिक्षक, सेवानिवृत्त असणारे माझे सर्व मुख्याध्यापक आणि सहकारी, त्याचबरोबर माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य आणि माझे आजी माजी विद्यार्थी. खरं तर काय बोलावं हे सुचत नाही, मन भरून येतंय.
खूप अवघडल्यासारखं वाटतं. 35 वर्षाची मालिका माझ्यासमोरून, माझ्या डोळ्यासमोरून जाते. 1989 साली दादा चेअरमन होते आमदार बबनराव पाचपुते, त्यावेळेस या ठिकाणी त्यांच्या सहीने माझी ऑर्डर निघाली आणि पुढे 90 सालापासून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बापू यांच्याकडे या ठिकाणी छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेची धुरा गेली. परंतु मी सांगू इच्छिते, आज एवढं मंडप भरलेलं आहे, पण या दोन व्यक्तींची उणीव सतत माझ्यासमोर येते आणि ते गेल्यापासून ती येत राहते. बापूंच्याबद्दल सांगायचं तर ज्यांनी या ठिकाणी या तालुक्यामध्ये ज्ञानाची गंगोत्री आणली, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांनी शिकायला मिळावं म्हणून या खेडोपाड्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांप्रमाणे ज्ञान गंगोत्री आणण्याचं काम केलं. ज्या मुलींना मुलांना बाहेरगावी शिकता येणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी ही संस्था उभा केली. मी माझं भाग्य समजते की या बापूंच्या संस्थेमध्ये मी नोकरीला लागल्याचं आणि या संस्थेमध्ये मी या ठिकाणी आज रिटायर होते. खरं तर बापूंच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर 2018 साली मला मुख्याध्यापक पद म्हणून बापूंच्याकडून या ठिकाणी माझी ऑर्डर निघाली आणि थोड्याच दिवसात म्हणजे ऑर्डर निघाल्यानंतर मला बापूंकडे पेढे घेऊन जायचं होतं, पण बापू आजारी झाले. 2015 साली मला महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार मिळाला आणि बापूंना साखर संघाचे अध्यक्षपद मिळालं. तेव्हा मी आणि माझे मिस्टर, त्याचबरोबर नागवडे वकील, आम्ही बापूंचा सत्कार करण्यासाठी गेलो. पण मी माझ्या पुढे असणाऱ्या जनसमुदायास मी सांगू इच्छिते की बापूंनी या ठिकाणी त्यांचा सत्कार माझ्याकडून स्वीकारला नाही, तर त्यांनी या ठिकाणी स्वतः पेढ्याचा पेढा मला स्वतः भरवला आणि माझा सन्मान केला, माझ्या पाठीवर कौतुकाची थाप केली आणि शिवाय नागवडे वकिलांना सांगितलं की आमचे फोटो काढ. आजही तो फोटो माझ्याकडे आहे. खरं तर ज्या ज्या वेळेस या ठिकाणी बापूंचा वाढदिवस असायचा त्यावेळेस बापू हे म्हणजे वयाच्या 80व्या वर्षी 82व्या वर्षीसुद्धा त्या कार्यालयामध्ये ताड ताड यायचे आणि मग मी विचार करायचे की या ठिकाणी या वयामध्ये बापू या ठिकाणी न थांबता इतकं काम करतात. मी त्यांच्याकडे पाहून भारावून जायचे आणि मनाला आलेली जी पठारावस्था आहे ती मी त्या ठिकाणी काढून टाकायचे आणि पुन्हा नव्याने या ठिकाणी जोमाला कामाला लागायचे. खरं तर या ठिकाणी आज आमच्यावर जे संस्कार झाले, आमची आई असेल, वडील असतील, त्यांचं तर काम या ठिकाणी आम्ही लहानपणापासून पाहिलेलं आहे. ज्या घरामध्ये मी दरेकर परिवारामध्ये राहिले, आमचं खूप मोठं कुटुंब, माझे सर्व चुलते असतील, माझ्या चुलत्या असतील, माझे भाऊ असतील, यांच्यामध्ये या ठिकाणी त्यांच्याकडून बरंचसं काही या ठिकाणी मला आमच्यावर जे संस्कार झाले आणि त्याच त्या संस्काराच्या शिदोरी या ठिकाणी की त्यांना खूप माणसांची वेळ होती, नातेवाईकांचं वेळ होतं आणि त्याच पद्धतीने मी या ठिकाणी की संपत्तीपेक्षा जास्त माणसं जोडली गेली आणि माणसं जोडली. मी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होत गेले आणि खऱ्या अर्थानं त्याची प्रचिती म्हणून आज मी ज्यांना ज्यांना या ठिकाणी फोन केले ते सगळे माझ्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहे. आज नाना जाऊन 3 वर्ष झाले, पण एकही क्षण या ठिकाणी नानांच्या आठवणीशिवाय जात नाही. पण नानांच्या पाठीमागं आमची आई, आमच्या कुटुंबाला मी तिच्या जवळ राहत असल्यामुळं माझ्या आजारपणात, सुखदुःखात मला जर शाळेतून यायला उशीर झाला तर माझी आई डबा घेऊन या ठिकाणी हजर असायची. म्हणजे इतकं या ठिकाणी मला या माझ्या कुटुंबाकडून प्रेम मिळालेलं आहे. आणि बापूंच्या प्रमाणेच या ठिकाणी बापूंच्या नंतर आदरणीय दादा यांच्याकडे या ठिकाणी ही संस्था आली. पण मी सांगू इच्छिते की इतर संस्थांच्या पेक्षा ही जी काही संस्था आहे ही अतिशय वेगळी आहे. प्रत्येक वेळेस आता दादांच्या स्वभाव, मी शिक्षक असताना मला आदरयुक्त भीती वाटायची, कधी मी दादांशी कधीच बोलले नाही. पण ज्या ज्या वेळेस आम्ही मुख्याध्यापक म्हणून आमची सहविचार सभा असायची त्या त्यावेळेस या ठिकाणी दादा प्रत्येक वेळेस आम्हाला आमच्या संस्थांमधील आमच्या या विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि या विद्यालयाचं नावलौकिक कसं होईल यासाठी सतत आमच्याकडं ते सांगायचे. आम्ही जर चुकलो तर आम्हाला रागवायचे आणि पुन्हा प्रेमाने आमच्याशी बोलायचे. तर आणखी या ठिकाणी मी सांगू इच्छिते की ज्यावेळेस मला करोना झाला, माझी अशी सवय होती, कारण नाना नेहमी सांगायचे की आपल्या कामामध्ये आपण कधीच हलगजरीपणा करायचा नाही, तू प्रामाणिकपणे सेवा कर. आणि अशा या ठिकाणी करोनाच्या काळामध्ये मी आजारी झाले करोनाने, म्हणजे इतकी परिस्थिती वाईट होती की आमचं अख्खं कुटुंब आजारी झालं. आम्हाला पाहायला या ठिकाणी कुणीसुद्धा नव्हतं, कारण तो काळच तसा होता. आणि यामध्ये या ठिकाणी की मला दवाखान्यात जायचं होतं, तरीसुद्धा मी माझ्या मिस्टरांना सांगितलं नाही, मी दवाखान्यात जाणार नाही, अगोदर तुम्ही दादांना फोन करा की माझी रजा सांगा, मी आजारी झाले. माझ्या मिस्टरांनी दादांना फोन केला, दादांनी सांगितलं तुम्ही रजेची अजिबात काळजी करायची नाही, पहिल्यांदा मॅडमला या ठिकाणी दवाखान्यात न्या. म्हणजे इतके शब्द दादांचे या ठिकाणी जेव्हा मी त्यांच्या मोबाईलवर ऐकले, मन खूप भारावून गेलं, कारण मला आत्तापर्यंतच्या या नोकरीमध्ये बापूंनी तसंच दादांनी खूप सहकार्य केलेलं आहे की म्हणजे आत्तासुद्धा यामध्ये या ठिकाणी की प्रत्येक वेळेस बराच वेळा की म्हणजे बदलीचा काही संदर्भ आला तरीसुद्धा या ठिकाणी दादांनी मला पारगावमध्येच या ठिकाणी मला सेवानिवृत्त केलं. दादा, माझी खूप इच्छा होती, मी सुद्रिकेश्वराला नेहमी म्हणायचे की माझी सेवा या ठिकाणी या पारगावच्या भूमीमध्ये गेली. माझ्या माहेरच्यापेक्षा मी माझ्या पारगावकरांना माहेरची माणसं मानली आणि माझं या ठिकाणी माझी सेवा सेवानिवृत्त मी सुद्रिकेश्वर महाराज मला इथंच होऊ दे. आणि खरंच त्या पद्धतीने दादा आपण या ठिकाणी मला त्याच ठिकाणी ठेवून सेवानिवृत्त केलं. मी आपली शतशः ऋणी आहे. माझे जे काही सगळे भाऊ असतील, मी दवाखान्यात असताना हजारो त्या ठिकाणी करोनाने ग्रासलेले पेशंट होते. माझे दोन भाऊ, मला तर मी कितव्या माझ्या मजल्यावर होते मला माहीत नाही, पण माझे दोन भाऊ माझ्या समोर उभे राहिले, सुनील आणि संतोष, आणि त्यांना मी ओळखलं नाही. त्यांनी मला सांगितलं, मॅडम, मी म्हटलं इथं मला मॅडम कोण म्हणतंय, मॅडम आजपर्यंत आम्ही तुमचं ऐकलं पण आता तुम्ही आमचं ऐकायचं, मनाने निर्भीड राहायचं, खंबीर राहायचं आणि तू आमच्यासाठी या ठिकाणी जगायचं. हा त्यावेळेस मला या ठिकाणी म्हणजे काही समजलं नाही. आणि त्याच्यानंतर नाना आजारी होते हे फक्त मला जाताना माहिती होतं, पण पुन्हा माझा कुणाशी 90 दिवस कॉन्टॅक्ट नव्हता आणि फक्त या ठिकाणी मोबाईलवरून सांगितलं जायचं. माझे जे दोन अनमोल रत्न आहेत, अक्षय आणि कार्तिक, म्हणतात ना मुली असल्यानंतर मुली सगळं करतात, पण मी तुम्हाला सांगते की माझ्या मुलीची उणीव माझ्या ह्या दोन्ही मुलांनी काढली. जिथं जिथं कुठं कुठं काय लागेल तर अक्षय पाहायचा आणि घरी आल्यानंतर माझा कार्तिक या ठिकाणी पाहायचा. दादा, हा छोटा मुलगा आपल्या संस्थेमध्ये इंदिरा गांधी पॉलिटेक्निक कॉलेजला डिप्लोमाला मी त्या ठिकाणी टाकलेला होता, सिव्हिल इंजिनिअरिंगला त्या ठिकाणी तो होता आणि आपल्या या संस्थेचं नाव त्यांनी 3ही वर्ष जिल्ह्यात तो त्यांच्या सिव्हिलच्या फॅकल्टीला पहिला असायचा, हे मी आवर्जून तुम्हाला सांगते. मला माझ्या दोन्ही मुलांचा आवर्जून सार्थ अभिमान आहे. आणि खरं तर आज त्या दोन मुलांमुळं आणि माझ्या या भावांमुळं, कारण त्यांच्या ड्युट्या लागलेल्या असायचा, एक जण जर तिकडे असायचा तर दुसरा माझ्याजवळ असायचा. मला चालता येत नव्हतं, चालायला बोटाला धरून संतोषने मला शिकवलं. म्हणजे इतकी माझी वाईट परिस्थिती होती, पण मला आज वाटतं की खऱ्या अर्थानं नानांची गरज होती. माझ्यापेक्षा नानांची समाजासाठी, गोरगरिबांसाठी गरज होती. देवाने मला ठेवण्याऐवजी नानांना ठेवायला पाहिजे होतं असं मला सारखं मनोमन वाटतं. सांगायचं झालं तर दुसरं की जी मी आज एवढी 35 वर्षाची सेवा केली त्याच्यासाठी या ठिकाणी मला सगळ्यात जास्त सहकार्य माझ्या मिस्टरांचं लाभलं. कारण मला कधी शाळेत उशिरा गेलेलं आवडत नसायचं. मी मुख्याध्यापक होते तरीसुद्धा मी सगळ्यात अगोदर शाळेत असायचे आणि माझं जे काम आहे माझ्या पुढे या ठिकाणी माझे सगळे सेवानिवृत्त शिक्षक असतील, मॅडम असतील, RK Lagad sir येतं, गोरे सर येतं, रायकर सर येतं, राऊत मॅडम येतं, कापरे मॅडम, शेजूळ मॅडम, सगळेजण येतं आणि माझ्याबरोबर काम केलेले सर्व सहकारी येतं. यांना सगळ्यांना माहिती आहे. मॅडमनी मी म्हणायच्या की का नोकरी लागताना वशिला असावा पण काम करताना कधी वशिला असू नये. आणि खरंच मी त्याच पद्धतीने या ठिकाणी या छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये काम केलं. मी कुणाची आहे हे मी कधीच या ठिकाणी पाहिलं नाही. ज्या ज्या वेळेस मी बापूंकडे जायचे त्यावेळेस बापू नेहमी मला विचारायचे, कुणाबरोबर आलीस, सर आलेत का? म्हणजे इतकं प्रेम ह्या दोघांचं एकमेकावर होतं. त्यांचं काही जरी असलं तरी सुद्धा या ठिकाणी बापूंना नानांबद्दल आत्मीयता होती आणि नानांना सुद्धा बापूंबद्दल आत्मीयता होती. आणि खऱ्या अर्थानं माझ्या या मिस्टरांनी या ठिकाणी मला खूप सहकार्य केलं, मला नेऊन आणण्यात घालण्याचं काम केलं. ज्या काळी या ठिकाणी 91 साली एकही बस नसायची, पिंपरी कोलंदरपासून मी स्वतः अपडाऊन केलं. कधी कधी जर ते कुठं जर गेले तर मी पारगाव ते श्रीगोंदा पायी पायी प्रवास केला. पण मी कधी म्हणले नाही मी अमक्याची मुलगी, मी पायी कशी चालू. कारण जर संकटावर आपण मात केली तर आपण आपल्यामध्ये कणखरपणा येतो आणि तेच या ठिकाणी मी त्याच पद्धतीने माझ्यामध्ये तो कणखरपणा आला. मला कुठलीही कितीही संकट आली तरी मला कधीच काही वाटलं नाही. मी प्रत्येक संकट या ठिकाणी झेललं आणि म्हणून मी सुनीलराव अनभुलेंचे सुद्धा शतशः ऋणी राहीन. कारण की नोकरी करत असताना मुलांना सांभाळणं किती कठीण असतं, किती हाल होतात. कधी कधी मग सगळ्या आत्ता सांगितल्याप्रमाणे आबांनी की त्यांनाच कधीतरी मुलं कधी कधी सांभाळावं लागायची. आणि आज या ठिकाणी काम करत असताना राजेंद्र प्रसाद विद्यालयाचे माझे सर्व सहकारी यांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलं. पारगावमधील असणारे ग्रामस्थ बाळासाहेब जगताप असतील, शिवाजीराव जगताप असतील, दीपक तारकुंडे असतील, जनार्दन मोठे असतील, शिवाजीराव ननवरे असतील, दीपक शिंदे असतील आणि आबासाहेब रेपाळे असतील, स्कूल कमिटीतील किंवा या ठिकाणी गोविंद शेठ हिरवे असतील, बाळासाहेब खेतमाळीस असतील, माझ्याकडून चुकून कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करते, शहाजी हिरवे असतील, या सर्वांनी मला अतिशय या ठिकाणी सहकार्य केलं. त्यामुळं या ठिकाणी मी खूप वर्ष म्हणजे जवळपास 29 वर्ष पारगावमध्ये या ठिकाणी काढले. मी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं, त्यामुळं माझे जे विद्यार्थी क्लास 1 ऑफिसर झाले याचा मला सार्थ अभिमान आहे. इथून पुढे या ठिकाणी या शाळारूपी बागेमध्ये बागडणारी हसणारी मुलं मला दिसणार नाही, यांच्यापासून मी दुरावली जाणार आहे. तरीसुद्धा वयोमानानुसार निवृत्त व्हावं लागतं. मला माझ्या मुलीच्या स्वरूपामध्ये सुनबाई मिळाली. माझी बहीण म्हणजे मायवर आणि मावशीवर म्हणतात ना, तर माझी ही बहीण माझ्या मुलांना, मी आजारी असेल काही असेल तर माझ्या मुलांना जपणारी ही माझी बहीण या ठिकाणी म्हणजे मला तिने पण खूप साथ दिली. माझ्या सर्व नातेवाईकांनी पण मला या ठिकाणी साथ दिली. आणि दादांना तर मी खूप पुन्हा एकदा धन्यवाद देते. वहिनींचं सुद्धा आभार मानते, कारण वहिनीसुद्धा मला ज्या ज्या वेळेस या ठिकाणी भेटतील त्या त्यावेळेस मला विचारणार, अलकाताई तुम्ही कशा आहात, बऱ्या आहात का? इतकं तोंड भरून या ठिकाणी मोठ्या माणसाने छोट्या माणसांबरोबर जर बोलायचं म्हटलं तर त्यांच्याप्रती एक आदराची भावना माझ्या मनामध्ये आजही आहे आणि उद्याही असेल. आणि दादांनी आणि वहिनींनी बापूंनी आमच्या या कुटुंबावर जसं प्रेम केलं तसंच उद्याच्या काळात आम्ही सुद्धा तुमच्यावर शेवटपर्यंत या ठिकाणी प्रेम करत राहणार, ही मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देते, ग्वाही देते आणि या माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेऊन सूत्रसंचालन वसंतराव दरेकर सर यांनी केले.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news shrigonda.